हल्लाबोल भारत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापुरात महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी यांच्या विरोधात बातमी लावल्यामुळे MD news web पोर्टलचे पत्रकार व माहिती अधिकार कार्यकर्ते सैफन शेख यांच्यावर गुरुवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास जीवघेणा हल्ला करण्यात आला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, महानगरपालिकेवर आरोग्य अधिकारी म्हणून राखी माने यांची प्रतिनियुक्ती करण्यात आली होती. महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी राखी माने यांच्या विरोधात प्रतिनियुक्ती संदर्भाबाबत सैफन शेख हे बातमी लावत होते. गुरुवारी दिनांक 27/6/2024 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास बातमी लावू नका हे विषय थांबविण्यासाठी डॉक्टर कुमार प्रसाद हे मध्यस्थी करत MD न्यूजचे पत्रकार व माहिती अधिकार कार्यकर्ते सैफन शेख यांना विश्वासात घेऊन सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारात बोलवून घेतले. बातमी संदर्भात बाबत मध्यस्थी असलेले डॉक्टर कुमार प्रसाद व पत्रकार सैफन शेख हे बोलत असताना अचानकपणे श्रीकांत गायकवाडसह अनोळखी 5 ते 6 जण त्या ठिकाणी येऊन लाथाबुक्क्यांनी व प्लास्टिक खुर्चीने मारहाण करत सैफन शेख यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. मध्यस्थी असलेले डॉक्टर कुमार प्रसाद यांच्या समक्ष ही मारहाण होत होती, पण डॉक्टर कुमार प्रसाद हे बघ्याची भूमिका घेत तिथे उभे राहिले. सैफन शेख यांना श्रीकांत गायकवाड यांनी रिव्हॉल्वर दाखवत तुला खलास करेन असे म्हणत धमकावले. आरोग्य अधिकारी माझी मावस बहीण आहे, माझे काका पैशावाले आहेत, पोलीस माझे काही बिघडू शकत नाही, पोलिसांना आम्ही मॅनेज करू व मी प्रणिती शिंदे यांचा समर्थक आहे असे श्रीकांत गायकवाड म्हणत धमकावत होता. मारहाण सुरू असताना तिथे उपस्थित इरफान शेख यांनी सैफन शेख यांची त्यांच्या तावडीतून सुटका करून सैफन शेख यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. या घटनेबाबत सिव्हिल पोलीस चौकी येथे नोंद करण्यात आली असून अधिक तपास सदर बाजार पोलीस करत आहेत. डॉक्टर कुमार प्रसाद हे मध्यस्थी करून विषय मिटवण्यासाठी बोलवले होते की मारहाण करून दहशत निर्माण करण्यासाठी? आरोग्य अधिकारी राखी माने गुंड पाळून ठेवले आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो. या भ्याड हल्ला करणाऱ्या व मध्यस्थी असलेले डॉक्टर कुमार प्रसाद यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी समस्त पत्रकार बांधवाच्या वतीने करण्यात येत आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी हल्लाबोल भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.